ए ये ना ताई, बोल ना तिला.
अगं ती मोठी ती स्विमर आहे ना, ती नेव्हीला जायची ना.
कुठे ताई? ताई कुठे? थंड पाणी
काय ना थंड गरम आहे.
काढते, करा एन्जॉय करा. साईड थोडी यांचा.
सगळे घे. पुढे जा, पडशील, नीट घे.
दादा डायरेक्ट असं देतो,
थांबा दीपा.
असं देतो डायरेक्ट. कपडे आणले मी एक्स्ट्रा.
तू एक काढ पाहिला.
कपडे आणले एक्स्ट्रा, येतो डायरेक्ट असं. एक दोन ड्रेस आणले एक्स्ट्रा मी.
उन्हाळ्या
हा हा
व्हिडिओ काढ इथून, मी जरा बोलते.
जा व्हिडिओ हे पण पकड.
अरे.
टाक ना त्याच्या अंगावर पाणी अंजली.
येतोय बरोबर? चांगला येतोय ना?
गुबऱ्या.
चल, व्हिडिओ करते मी. चला, दोघांनी एकमेकाच्या अंगावर टाका.
दाजी दाजी आम्ही येतोय आता, नंतर सगळ्यांना घे.
हा, रेडी.
येतोय ना? मी येते ना?
हा.
मामा विहिरीत.
चलो.
ओ मामा.
बोलायचंय आलं.
हा, एक गुबऱ्या गुबऱ्याला राहू दे माग.
गुबरा अण्णा पांढरे.
राहू दे, राहू दे, बोलू.
हा.
हॅलो, हाय युट्यूब फॅमिली. कालची होती हळद आणि आज आले आहे, आज आलो आहे आम्ही तळ्यामध्ये आंघोळ करायला.
अजून थंड वाजल.
तर दाखव सगळे कसे आंघोळ करतात.
ते मामा बघा मामा तर हे बघ, हे बघ.
हे माझे छोटे मामा आहे, छोटे मामा आहे. हा मामा, ओ मामा.
मामा विहिरीत चला, विहिरीत चला. गेले थंड पाणी आहे, मी नाही उतरणार आहे.
आणि इकडं
आता फोटो
हे वाहते ते त्याला पायाने.
फोटो घ्या, पोज घ्या.
ही सगळी आमची फॅमिली आहे
हे चले सिद्धेश विहिरीत.
काय फॅमिली इकडं उभा आहे.
आणि बाकीचे इकडं उभा आहेत.
नको नको, आला थंड आहे, वाहत येतोय.
जिओ डॉन, काळू डॉन.
याला बघा किती थंडी वाजली आहे, याला बघा किती थंडी वाजली, पण तरी पण तळ्यात पवायचं त्याला किती कंड आहे. हा ना. आणि हा आमचा कोण आहे?
चॉक चॉकलेट बॉय.
फोटोग्राफर नाही, बर्फी येतो. <laughs> हा चॉकलेट बॉय आहे.
काढ ना. ए टायटॅनिक, टायटॅनिक.
आणि आता आम्ही हे सगळे आता पवणार आहे. तुम्ही पण पवणार आहे का हो?
हो हो मी पाहणार, मग व्हिडिओ कॉल पाहताना व्हिडिओ विहिरीत.
हे पण पवणार आहे. मी तुम्हाला आहे ना यांचे अं, विहिरीमध्ये उडी मारल्यावर तुम्हाला दाखवते यांचे व्हिडिओ. चला तर मग नंतर भेटूया, कारण खूप ऊन आहे आणि माझा आवाज पण बसलाय, त्याच्यामुळे मला बोलता पण येत नाही.
मयूर, ए मयूर, मयूर आता उचलून घे आणि आता सोड.
उचलून तळ पार.
ए उचल उचल उचल, बिंदास उचल.
नाही, इथं असं इथं आलं तर डुबतोय.
शॉप किलर काढताय.
उपसा नाही ना याचा याचा पुरं उपसा लय थंड नाही ना?
आता आमचे आहो
नाही नाही ते जातील.
बिंदास. नाही नाही, पडू लागला.
उडी मारणार आहे.
तिकडून पाहिजे शूटिंग, इकडून टाकलं शूटिंग.
हा हा थंडी येते, जाईन ना डायरेक्ट खाली.
उडी मारताय का माझा पण
ए थांब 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 थांब.
जास्त खोल नको मारा, वरच्या वर.
काय होतं खोल मारलं?
जसं खाली आपल्याला तर
ए ए बाई इकडं.
मी जा मी मग उडी अशी की मी डायरेक्ट खाली जातोय.
नाही नाही, लाकडं बिकडं काय असेल तुम्हाला ते.
नाही लाकडं नाही,
हम्म चला स्टार्ट.
लाकडं काहीच नाही.
हा.
One two three.
मारा लवकर.
तुमचा फोन मागला, चार फोन भेटले, म्हणलं एकाचा बी लावत नाही भाऊ.
थंडीने लय वाईट आलं होतं मामा.
मोंटी तयार नाही.
नाही मारली त्यांनी का?
बापरे,
हे बघ, पायाला पायाला वाजगी चालत लपडा होतोय.
कुठे आहे? ऐ इकडून आले. ए थांब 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 थांब.
या ये.
हा चल.
इसे कहते हिप हॉप. क्या कहते?
थंड आहे का?
एवढं नाही का?
बापरे. यश चल आता हा आमचा यश बॉडीगार्ड.
तू नको मारा.
ए सूर मारू नको हा.
इथं लाईटीचा खांबा आहे, तो खांबा दिसतो का?
ए सूर नको मारू,
तो असा उभा आहे इथं खालती.
साधी मार रे, सूर मारू नको. बर्फी आला बर्फी.
तुझा हे करा, हे तू तिथं धर पाहिजे होतं.
नको तिकडे शेवाळ.
ए तू मार उडी.
मला नाही येत ना पोहता.
बेशरम ते इथं.
अरे देवा, तुला पण नाही येत का?
रस्ते असते तर मग मारले असते.
ए नाही रे बाबा,
हा हा आला बर्फी. अरे बापरे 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 बापरे.
पान कोंबडी आणि वर आला तो. ते विहिरीचं पाणी थंड नसतं पण. नाही नाही
नाही नाही, थंड नसते.
मारायची गुबऱ्या.
म्हणलं म्हणलं ना बरं इथं पाय आहे बाई, इथं इथं पाय ठेव.
या तुम्ही यायचे ना.
हे बाई, इथं मी पाय ठेवल्यावर दिसतं बाई, इथं पाय ठेवायला जागा आहे.
बापरे, कमी थंड पाणी येत.
कमी आहे. तेल जास्त होत.
ट्राय करायचं का मामा? मामा रेडीच आहे बा.
नाही, पण रस्ते पाहिजे, रस्ते वर आलं की असं धरता येते.
हा
मग ते तोंडाने पाणी हे होते.
गोबऱ्याला कोणाला आणायला लावलं?
तुम्ही लोकांनी रसी आणायला पाहिजे होती यार.
जाऊ का गोबऱ्या इथं आहे का बाहेर?
ही आहे इथं.
नाही नाही, ती रशी कामाची नाही.
नाही, ती नाही. गणेश दादा कुठे? थांबा.
स्टार्ट केलंय.
तू स्टार्ट राहू दे.
तू बोल दादा, बोला.
उभं राहायला जमत नाही तर. तीन, एक, दोन, मार.
कुठे गेले?
चल घे.
ए, चल तू आता एकदा.
ए, याचं घे.
तुला अरे हंसावानी वरती येत असा पान कोंबडी सारखा
ट्रॅक्टर आणलं का?
गण्यान लावलं असेल ते.
ट्रॅक्टर आणला का?
ये ना. अरे आहे आम्ही टेन्शन नाही, एकाला वाचवले आम्ही.
पचास तोला पहिला तो उसमें.
ते पण पन्नास पचास तोळा म्हणजे सोनं.
तुम्ही बोलले ना मी बोलते आता माझी पो पोरगी फेमस झाली ते तसं काय बोलणार होते तुम्ही?
नाही ना, ते मधीच नाही घेत आता.
नाही मिस झाली काय झालं?
फेमस झाले ना.
हम्म येतंय मग तुम्हाला आता काय काय बोलायचं?
हा.
हे आमचे मोठे ब्लॉगर.
मामा.
बापरे शाहरुख. अहं. <laughs> चड्डी
एकदा तारपा खाली.
ते ते निस निसुरताना का मौसम.
चड्डी घेऊन
तू टोपी गिपी घालून ते करा.
गुबऱ्या.
मामाचा काय तिकडून.